नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
National youth project याच्या अंतर्गत आपण भारतातील विविधता संस विविधतामध्ये एकता हा एक कार्यक्रम घेऊन येत आहोत, जेणेकरून आता सध्याची भारतीय संस्कृती ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण टीव्हीवरती बघतो, त्याचं पथसंचलन सव्वीस जानेवारीला होतो, की जेणेकरून कुठेतरी एक youth किंवा एक भारताची संस्कृती कुठेतरी एकत्र यावी. त्याच अनुषंगाने त्याच धर्तीवरती आपण असं म्हणतो, पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे देशाची, तर त्याच धर्तीवरती आम्ही नॅशनल youth project च्या अंतर्गत इथल्या काही संयोजकांनी एकत्र येऊन असं ठरवलं की पुण्यामध्ये एक राष्ट्रीय लेवलचा youth एक्सचेंज कार्यक्रम झाला पाहिजे, जेणेकरून भारताची संस्कृतीचं देवाणघेवाण, जे देशाची जी सांस्कृतिक राजधानी आहे ते आपल्या पुण्यामध्ये व्हावं, त्याचं आयोजन आपण करत आहोत. यामध्ये भारतातील संपूर्ण अठ्ठावीस राज्यातील अठ्ठावीस राज्यातील युवक आपापल्या संस्कृतीचं कलादर्शन व आदान प्रदान आपल्या पुण्यामध्ये आळंदी येथे करणार आहेत.
आपण तीन दिवस अ, कार्यक्रम करतो, तेवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत. शुक्रवारी आपण अ, विविध अठ्ठावीस अठ्ठावीस राज्याचे आपल्याकडे येत आहेत, त्यां- त्यांना आपण माती आणि पाणी सांगितले त्या त्या राज्यांना. मग त्या विविध राज्यांची माती व पाणी गोळा करून राष्ट्रीय एकात्मतेचे झाड आपण आळंदीत लावतोय. पवार साहेबांना उद्घाटक म्हणून आपण त्यांना निमंत्रण केलेलं आहे. चोवीस तारखेला आपण विविध राज्यांच्या वेशभूषेत सांस्कृतिक रॅलीमधून राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन करतोय. अख्ख्या आळंदीमध्ये आपण त्यांच्या ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये आपण एक राष्ट्रीय एकात्मतेचं रॅलीमधून दर्शन करतोय. आणि रविवारी जेवढे पण अठ्ठावीस राज्यांमध्ये युवक आले, युवक युवती, त्यांना पाहुण्यांच्या हस्ते आपण सन्मानित करून त्यांचा अ, समारोपाचा कार्यक्रम करतोय. आणि आलेला अ, जेवढे पण आपल्याकडे पाहुणे आहेत, अ, जेवढे युवक युवती आपल्याकडे आलेले आहेत, या ऐतिहासिक सा- सांस्कृतिक वारसा जपणारे शिक्षणाचे माहेरघर, तंत्रज्ञानाने आधुनिक पुण्य नगरीचे दर्शन आपण त्यांना करतोय. म्हणजे अठ्ठावीस राज्याच्या सर्व लोकांना आपला शनिवार वाडा, दगडूशेठ, नंतर सारसबाग, आगाखान पॅलेस, स्वामीनारायण टेम्पल हे असे सर्व अ, दर्शन आपण त्यांना घडवून आणतोय.
खरं तर अठ्ठावीस राज्यांमधनं आपल्या या पुण्यनगरीत, या महाराष्ट्राच्या भूमीत जे अठ्ठावीस राज्य येणार आहेत त्यांचं दिमाखदार स्वागत करण्यासाठी आमची सर्व टीम सज्ज आहे. आणि या टीमच्या माध्यमातून त्या राज्यांचं जे काय आहे, म्हणजे त्यांची संस्कृती आपण अठ्ठावीस राज्यांचे सर्वजण पाहणार आहोत. त्या संस्कृतीसाठी आळंदी असेल, उत्तर पुणे जिल्हा असेल, आपला पुणे असेल, सर्व ठिकाणावरून आपण सर्व लोक उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांचं या कार्यक्रमासाठी येण्यासाठी आतापासूनच आपण या टीमच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही या असं आम्ही आव्हान करतो. आमच्या टीमच्या वतीने असेल, पुणे जिल्ह्याच्या वतीने असेल, महाराष्ट्राच्या वतीने असेल, की महाराष्ट्र राज्यात जशी संस्कृती जपली जाते तशी अठ्ठावीस राज्यांमध्ये खऱ्या अर्थाने ती संस्कृती जपली कशी जाते हे आम्ही त्या ठिकाणी पाहिलं. तर तेच संस्कृती, त्यांचंच नृत्य प्रकार जे आपल्याकडे शिकवलं जात नाही, जे आपल्याकडे मोजकच प्रकारात आपण ते नृत्य प्रकार पाहतो, तेच खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्या राज्यांचे नृत्य प्रकार किंवा संस्कृती ही एकाच ठिकाणी आळंदीमध्ये फुरकवाला आश्रम मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान करतो आणि या कार्यक्रमासाठी आमच्याही वतीने, तुमच्याही वतीने आपण सर्वांनी या हेच आव्हान करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.